नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण दत्तनगर शिवारात अनिल पवार यांच्याकडे आलेलो आहोत. तर नाव नाव सांगा.
माझं नाव अनिल पोपट पवार, मोबाईल नंबर 9689260429.
तर तुम्ही किती बॅगा वापरल्या होत्या प्रोटोमिलच्या?
मी 2 एकराला वापरलं होतं, एकरी 7 बॅगा वापरल्या होत्या. तर रिझल्ट तुम्ही पाहता येत, एकच नंबर रिझल्ट आलेले आहेत.
बरोबर.
आणि म्हणजे मला वापरून आता हे तिसरा वर्ष चालू आहे, मी सलग वापरून राहिलो आहे.
बरोबर.
आणि त्याच्यात असं खराब खुराब काय नाही. आणि जी टाकतो ना आपण तेवर तर स्प्रे घेण्याचं काम ते आहे ना, ते लय कमी राहतं. म्हणजे 1-2 स्प्रेमध्ये ते आराम के साथ हे खत वापरल्यामुळे रोगला कमी बळी आहे.
कांद्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
कांद्याबद्दल रिझल्ट चांगले आहे आणि उत्पन्नाला बी चांगले आहे. आणि प्लस हे वापरून मी 25% रासायनिक टाकलं फक्त, म्हणजे हे वापरून त्याच्यामुळे तो माझा एक फायदा वाढला.
बरोबर. हो.
आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी राहते आणि टिकाऊ आता दिवस त्याला साठवून तरी 4 महिने, 4 महिन्याचे पुढे होऊन गेले, अजून बी कांदा नाहीपेक्षा तरी बरा आहे.
बरोबर.
म्हणजे सडसूड नाही आणि जास्त ओलावा निघत नाही. आहेत लागलेले आहेत त्याच्यात, पण एकदम किरकोळ, म्हणजे कांदा आहे तिथं कोरडा होऊन गेलेला आहे. हा एक फायदा आहे या खतामुळे.
बरोबर. तर तुम्ही पुढे या पुढच्या वर्षी वापरणार आहात?
पुढच्या वर्षी मग ते आता वापरायचे ते काही विषयच नाही. आता मी 50 बॅग आहेत ते बुकिंगला टाकलेले आहेत.
बरोबर. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
माझी तर आजची इच्छा आहे की सगळ्यांनी वापरावं, म्हणजे वापरावं, मनापासून वापरावं. वापरल्याशिवाय तर काय कोणाला रिझल्ट सांगता येणार नाही.
बरोबर.
आपण स्वतः वापरलं तेव्हा रिझल्ट तिथे कळेल, सांगून काय समजणार नाही ते.
बरोबर. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी आहे कांद्याची. बस.
आभार आहे तुमचं.
धन्यवाद, आभारी तुमचा.